नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत D T D C courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर आठ, बिल्डिंग नंबर चाळीस, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त एक रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकवीस झिरो झिरो त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
चिंचोली मोराची तंटामुक्त समिती अध्यक्षपदी सुनील धुमाळ यांची बिनविरोध निवड. चिंचोली मोराची गावच्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते सुनील धुमाळ यांची ग्रामसभेत बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांच्या या बिनविरोध निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. ग्रामसभा ही शुक्रवारी सरपंच विमलताई अर्जुन नाणेकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या ग्रामसभेत ग्रामस्थांनी एकमताने मिळून सुनील धुमाळ यांना बिनविरोध निवडून दिले. यावेळी उपस्थित तंटामुक्त गाव समितीचे माजी अध्यक्ष, ग्रामसेवक, चिंचोली गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, ग्रामपंचायत नवनिर्वाचित योजना दूत, नवनिर्वाचित ग्रामविकास अधिकारी आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी दाखवलेला विश्वास सार्थकी लावण्याचा मानस अध्यक्षांनी व्यक्त केला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.